एका चांगल्या रस्त्याचं नाव सांगा. बरं, नुसतं तेवढ्यावर थांबत नाही. ती जी खर्च होणारे पैसे आहेत त्या पैशातनं विकास कोणाचा होतोय ते दिसतंय. भैयाची हवेली झाली, खाली देसाईंची झाली, संपूर्ण कडवेडनं प्लॉट होतात. धंदा करावा माणसानी, त्यांनी पैसे कमावे, त्यांनी मोठं व्हावं. अगदी अंबानी इतके मोठे झाले तरी आम्हाला मराठी माणसाचा काही द्वेष नाही. पण जो दिसतो पैसा, जी दिसती संपत्ती, जो दिसतो उन्माद, तो आमच्या लुटीतून आहे, आमच्या पोराबाळांच्या भविष्यातला आहे, आमच्या शहराच्या विकास कामातला आहे. हे जेव्हा जाणवतं तेव्हा त्याला विरोध करणं भाग आहे. तर कामाची यांची पद्धत कशी आहे? पंचावन्न कोटीचं टेंडर, टेंडर असं गंमतशीर काढतात, रस्त्याचं टेंडर काढायचं, त्याला कोणी पात्र ठरेल भाड्याबिड्यानं मशिनरी आणून, मग त्यात एक लाईटचा पोल काढायचा, एक दहा पोलाचं काम काढायचं. आता रस्त्याचा सिव्हिल वर्कचा ठेकेदार लाईटचा टेंडरवाला नसतो, लाईटचा टेंडरवाला ह्यांचा ठेकेदार नसतो. आणि मग ती ठराविक दोन तीन लोकांना कामं ती नऊ दहा टक्के आवरणं, म्हणजे कुठली स्पर्धा होऊ द्यायची नाही. सुशिक्षित बेरोजगाराला, मला एक सांगा, एकेका बेरोजगाराला पन्नास लाखाचं काम द्यावं साधारणतः वर्षात, ती महाराष्ट्र शासनाचं धोरण. त्यानुसार त्यांनी जे दोनशे अडीचशे कोटीची कामं आणली म्हणतात, पन्नास लाखानं कामं दिली असती तरी चारशे सिव्हिल इंजिनियर मुलांना आज पाच दहा हजार रुपयानं पुण्या मुंबईत साईटवर म्हणजे साईट सुपरवायझर म्हणून कामं करतात, त्यांनाही संधी मिळाली असती, त्यांची उन्नती झाली असती. पण नाही, काम देसाई, भंडारी, भोसले आणि मग त्यांच्याकडनं ह्यांनी बावीस टक्क्यानं त्या पोरांनी ह्यांच्याकडनं काम विकत घ्यायचं, वर सतरा टक्क्याचा जीएसटी भरायचा, साहेबाची कमिशन भरायची, आणि त्या पन्नास टक्क्यात गरीब बिचाऱ्या कॉन्ट्रॅक्टरनं त्या कामाला काय नाही द्यायचं. उद्या कामाला काय झालं की त्याच्यावरच येतो. आत्महत्या केल्यात लोकांनी. आम्ही तो संघर्ष केलाय, विरोध करत राहिलो, विरोधाची किंमत मोजली. तडीपारीपासून, हद्दपारीपासून, हल्ल्यापासून अॅट्रॉसिटी खोट्या केसेस पर्यंत सगळ्याला सामोरं गेलो. पण मी कोयना काठचा आहे. एकमेव जगातली नदी आहे कोयना, तिच्या काठाला तीर्थक्षेत्र नाही. आम्ही गोष्टी सांगत नाही, आम्ही विरोध करतो. आणि आजपर्यंत यांना कोयनेचा एकही माणूस वंगलेला नाही. शंभूराज देसाईंच्या पासून श्रीनिवास पाटलापर्यंत, बाळासाहेब देसाईपासून नरेंद्र पाटलापर्यंत माणसं थांबलेली नाही. आमचं मडं पडलं तर उचलून आमची भावकी तिकडे आमच्या गावाकडेच घेत जाईल. आमच्यासाठी सुतक पाळणार इथं कुणी नाही.
माझं तर तुम्हाला आव्हान आहे, तुम्ही वाईट म्हणा, तडीपार म्हणा, गुंड म्हणा, बेताल म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, मी कबूल करतो. पण उद्या कधी तुमची सभा होईल याची उत्तर द्यायची वेळ येईल, त्यावेळेला मी मान्य करतो. त्यामुळे तुमचा वेळ त्यात घालवू नका. मी वाईट आहे का चांगला आहे सांगण्यात. जनतेच्या प्रश्नासाठी काय केलं, जनतेच्या प्रश्नाची उत्तर द्या. मी ठेकेदारांना तिकीट देणार नाही, ओपनच्या वरडात ओपनवर अन्याय करणार नाही आणि इतर मागासवर्गीय असतील तिथं कुणबींना तिकीट देणार नाही. अरे बोलतात त्याला तरी स्टिकअप राहावं. बोललं साताऱ्यातला सगळ्यात मोठा ठेकेदार देसाईलाच तिकीट दिलं, तो शालेय पोषण आहाराचा ठेकेदार फिरोज पठाण त्याला तिकीट दिलं. तुम्हाला गोरगरीब फळ विक्रेता, हातावर पोट असणारा नालबंद फकीर, स्टूल दुरुस्त करणारा, छत्री दुरुस्त करणारा चालत नाही. पण कुराणाच्या दृष्टीने सर्वात अपवित्र काम करणारा, लहान पोराच्या पोषणातलं सुद्धा अन्न खाणारा चालतो ठेकेदार. नगरसेवक या शब्दाची व्याख्या त्यातच सेवक आहे, जनतेची सेवा करणार. म्हणजे मी दोन हजार एक ला सांगितलं होतं, त्या व्याख्येत गोपाळ अवताडे कैलासवासी हा बसायचा. आजही बरेचसे नगरसेवक त्यांची पार्टीत आहे. परंतु तुम्ही म्हेत्रेला तिकीट कुठल्या आधारावर दिलं? गेटमधनं जो बाहेर पडत नाही तिथं मयूर बल्लाळला देतो म्हणायचं. आप्पा कोरे होता, पोपट कुंभार होता, मिलिंद कासार होता, किराणा पोच तिकीट आहे, किराणा पोच. दहा माणसांना तो म्हेत्रे माहित नाही की तो कधी पाण्यासाठी आला नाही, तो कधी अं, कुणाच्या म्हणजे नळाला हे आला नाही म्हणून आला नाही. आणि एवढी क्रांतीच तुम्हाला करायची होती तर द्यायचं एखाद्या मागासवर्गीयाला तिकीट आणि सांगायचं, अरे बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमीत, छत्रपतींच्या भूमीत आम्ही छत्रपती राजवट करत असताना आम्ही देतो, ते आम्ही या मागासवर्गीयाला नगराध्यक्षपद देतो आणि आम्ही विरोधकांना आव्हान करतो की त्यांनी या सामाजिक क्रांतीला हातभार लावावा आणि बिनविरोध द्यावी. आम्ही मुसलमानाला देतो आणि सामाजिक एकतेचा संदेश या साताऱ्यातनं जाऊ द्या, ह्या छत्रपतींच्या पावन भूमीतनं जाऊ द्या हे म्हणतो. हे म्हणायचं तुमचं धाडस नाही. तुम्ही सर्वसामान्य मराठ्यालाही तिकीट दिलं नाही, सर्वसामान्य अमित कुलकर्णी सारख्या ब्राह्मणालाही दिलं नाही. तुम्ही तिकीट दिलं पंचपोळी. तुम्हाला जी पंचपोळी लागते त्याला तिकीट ही सर्वसामान्याची तिकीट नाही. तुम्ही कार्यकर्त्याला दिलं असतं, शेखर मोरेला दिलं असतं, उद्या संग्राम बर्गेला दिलं असतं, काका धुमाळाला दिलं असतं, किशोर शिंदेला दिलं असतं. माणसं नव्हती होय तुमच्याकडे. अविनाश कदम नव्हता.
तुम्हाला हे जाणीव कर, त्या तुमच्या गुरमीनं तुम्हाला नगराध्यक्ष पद चालवणारा माणूस पाहिजे. काय आलाय रे, काय काम आहे रे, हे बघ त्याचं, हे बोलणारा पाहिजे. कारण जनतेला तुम्ही गुलाम समजता. काल तुम्ही एका ठिकाणी म्हणला की तुम्ही विरोधी उमेदवाराला मदत करता, भाजपच्या विरोधी मतदान करताय, वेडे चाळे करू नका. बघा, भाजपच्या विरोधी मतदान करताय, वेडे चाळे करू नका. अठ्ठ्याण्णव साली पोटनिवडणुकीला उदयनराजे भाजपच्या चिन्हावर होते, तेव्हा शिवेंद्रराजे तुम्ही विरोध केला होता का टाळ्या वाजवल्या होत्या? दोन हजार नव्याण्णव ला तुम्ही उदयनराजेंना विरोध केला, ते भाजपमध्ये होते तेव्हा काय? दोन हजार चार ला उदयनराजे भाजपमधनं आमदारकीला लढले, विरोध केला, त्याचं काय? दोन हजार नऊ ला नरेंद्र पाटील भाजपमधनं लढला तुमच्या विरुद्ध, त्यावेळेला भाजपला विरोध केला, त्याचं काय? मग हे सर्व वेडे चाळे झाले. हे तुम्ही सात आठ वेळा केले, एकदा माणसांना एक वेळा करू द्या. आपण लोकशाहीत काय शब्द वापरतो? आणि ते एकदा शिंदे साहेब तुम्ही आव्हान करा की या चिमण्यानो पाखरानो परत फिरा. आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावरती म्हणताय स्वगृही या. तुम्ही काय भाजपमध्ये जन्माला आलाय? दीनदयाळ उपाध्याय ह्याला आले होते बारशाला आणि श्यामाप्रसाद मुखर्जींनी नामकरण केलं, हा काय तुमचं हे काय? काहीही बोलतात, लोकांना मूर्ख समजतात. रोज बघितलं की ह्यांचं I T park, विमानतळ विकासाच्या भूलथापा देतात. आणि हे एकच गाव आहे इथला तरुण, अजूनही मी सगळ्यांना नावं ठेवत नाही, आहेत बाकीचे तरुण, पण एक पंचवीस तीस टक्के तरुणांना असं वाटतंय की आपल्या इथे ह्यांच्या पाठीशी उज्ज्वल भवितव्य आहे. वडिलाच्याकडनं गाडी घ्यायची, वडिलाकडनं पेट्रोलला पैसे घ्यायचे, चांगला मोबाईल घ्यायचा, शिट्ट्या वाजवत त्यांच्या मागणं फिरायचं. ते गाढवाची गोष्ट आहे. ते धोब्याकडे गाढव होतं, ते धोबी त्याला जेवाय घालायचा नाही, खायला द्यायचा नाही, मारायचा, वजन डबल डबल लादायचा, घरी वजन काढून घेतलं नदीसनं आल्यावर की त्याला तसंच सोडून द्यायचा. बाकीचे आपली दुसरी गाढवं होती, ते म्हणजे का अशा हाल अपेष्टा सहन करत राहायचं, तुला खायला मिळत नाही, तुला मार मिळतो, तरी तू तिथं राहिलास. तो म्हणला मला उज्ज्वल भवितव्य आहे. म्हणजे कशाचं तुला उज्ज्वल भवितव्य आहे? ते म्हणला काय आहे, ती पोरगी त्याची ऐकत नाही म्हणला धोब्याची, आणि भांडणं झालं की ते म्हणतो तुला ह्या गाढवाबरोबर लगीन लावून दे, पोरगी आहे सुंदर म्हणला, त्यामुळे मी ही ओझ वाहतोय. आणि म्हणून तुम्ही भाजपचं कौतुक सांगताय, वास्तविक बातम्या काय आल्या साहेब की सातारा विकास आघाडीला बावीस जागा, नगर विकास आघाडीला बावीस जागा आणि मूळ शिवसेना भाजपला सहा जागा. म्हणजे बाहेर न एखाद्यानं घरात दार ठोठवावं, त्यानं काय ती पाहुणा जर थंडी आहे बाहेर का आहे, माझी गाडी बंद पडली म्हणून त्याला आत घ्यावा, दिसतंय चांगलं चांगल्या घरचं दिसतंय, आणि त्यानं येऊन जेवाय वाढताना आम्ही आता आलोय ते आमच्याकडे एवढं तुमच्याकडे तेवढं, आणि तुम्ही जी मूळ घरचे त्यांना एक मूठ भात एक वाटी वरणाची राहिली तर डाळ खा. तेव्हा भाजप नव्हती आणि आता भाजप सांगताय. एकदाही यांनी इन्कार केला नाही की मविआ नाही साविया नाही, आता आमचे हे आहे. उमेदवाराला दम देत आहेत, चांगल्या चांगल्या नाही वाऱ्या वाऱ्याचं नाही, एकेका मिनिटात दम काढून घेतले. साहेब यातलं खरं कारण आहे त्यांनी एक गोष्ट मान्य करावी लागेल, जलमंदिरनं थेट नगराध्यक्षपदात आजपर्यंत तिन्ही वेळाला जलमंदिरचा उमेदवार झाला. म्हणजे दादा महाराज तर आशिया खंडात विक्रमी मतांना आले, रंजना रावत झाल्या आणि मागच्या वेळेला माधवी कदम झाल्या. जलमंदिराच्या यशाचं श्रेय सर्वसामान्य माणसात होता. एकूण एक रिक्षावाला त्यांच्याबरोबर, नाभिक समाज त्यांच्याबरोबर, त्यातले एक दोन नगरसेवक, शिंपी समाज त्यांच्याबरोबर, त्यातले माळवदे असोत आंबेकर असोत नगरसेवक, माळी समाज त्यांच्याबरोबर, शेंडे असोत बनकर असोत त्यांच्याबरोबर, सोनार समाजातले घोडके असोत पंडित असोत त्यांच्याबरोबर. हे छोटा गोपाळ होता, मी मगाशी त्याचं नाव घेतलं. म्हणजे ह्या सर्वाची मोठ बांधली होती. मुस्लिम समाजातनं आली असो, कधी नाशिर असो, आदमभाई भगवान असो, ज्यांची नावं घेतली पाहिजेत ती मंडळी असो, बोगद्याकडे वडार समाज आहे त्यातले चौगुले असो, बावड्या चौगुले असो, बाकीचे असो, म्हणजे ह्या सर्व माणसांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता दाखवली, हे दाखवली. त्यामुळे साताऱ्यानं विश्वास टाकला, काही कामं झाली. पण आज ठरवून ठरवून ही चौकट मोडली गेलेली आहे. मी उदयनराजेंना सावधगिरीचा इशारा देतो, तुमचं राजकारण पक्षावर अवलंबून नाही, तुम्हीच सांगितलंय पक्षापेक्षा मी मानत नाही. म्हणजे राष्ट्रवादी ते तेच सांगत होते, त्याच्यापूर्वी काँग्रेसमध्ये आल्यावर तेच, राष्ट्रवादी तिथे तेच आणि भाजपमध्ये गेले तरी तेच. जनता हा माझा पक्ष. आज तुमच्यातल्या गद्दारांनी वाटाघाटीला बसताना तुमचा पक्ष मोडलेला आहे. तुम्ही ज्यांना वाटाघाटीला पाठवत होता ते गोपीनाथ पंत गोपील नाही, ते कृष्णाजी भास्कर म्हणून जात होते.
त्यांची बक्षिसं त्यांना दिली जाणार आहे. काटकरला शेंद्रे गट आणि गण सोडलेला आहे, बनकरसाठी नसलेला सोहळा सोडलेला आहे. फक्त उघड होऊ नये म्हणून ते अमित महिपालचा अर्ज तिथे ठेवला आहे, म्हणजे मलाही विरोध केला. आता अमित महिपालला शिवेंद्र बाबांनी जर क ची बाराखडी म्हणाय घेतली, क क करवतीचा सुद्धा किंवा कमलाचा म्हणायच्या आत तो अर्ज काढून येईल अशी अवस्था आहे. त्याचा म्हणे अर्ज राहिला. पट लोकांना पटण्यासारखं तरी सांगा. गणेश भोसलेच्या बायकोचा अर्ज राहिला. आज आठ मध्ये त्यांचा विकास देशमुख भाजपची एक सीट बरोबर घेऊन उघड प्रचाराला लागला. आज चार मध्ये त्यांनी केलेली उभी सट्टेबाई त्या जमीनला घेऊन त्यांच्या विरोधात काम करते. प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांचा माणूस हे केला. एकोणीस महिला इकडे तिकिटाला दिली आणि सहा फुकटे दिले. त्यातल्या ओपनच्या जागावर शेंडे बिंडे ह्यांची वर्णी लावली. म्हणजे विरोध होणार नाही. उद्या ती त्यांनीच म्हणलेली भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गतची सातारा विकास आघाडीचं अस्तित्व शिल्लक राहणार नाही. पाच पाच वर्ष काम करणारे, प्रतापगडापासून पोस्टर लावणारे त्यांना तिकीट नाही, संघर्ष करणाऱ्यांना तिकीट नाही. ज्या मोरे भोवतीनं एक संघ गोडोली ठेवून आणलं आणि मागच्या वेळेला म्हणजे अपक्ष उमेदवार पाडला ते ते गावठाण मोऱ्यांच्या विरोधात. काल कीर्तनांच्या इथं एक नंबरला भाषण केलं, ते म्हणले प्रतीक आबा मोहिते काय पाकिस्तानात आलाय का? प्रतीक आबा मोहिते इथलाच आहे, इथंच कष्ट करून जगला वाढलाय, त्याच्या वडिलांनी काबाड कष्ट केलंय आम्हाला माहित आहे. पण मग इंदरकर आणि किर्दत काय आता बगदादला राहायला गेली का? तो जर पाकिस्तानात आला नाही तर किर्दताना इंदरकरांना तिथल्या गावच्या लोकांना बगदादला राहायला पाठवले गरजात. बबन पाटलाच्या विरुद्ध तुमचाच उमेदवार उभे राहतात, तिकीट तुम्हीच घेता, तुम्हीच विरोधात उभं करता. आणि ह्या खेळाचा हिशोब तुम्हाला येत्या द्यावा लागणार आहे. दोनच गोष्टी मी आता सभेला उशीर झाला आणि महत्वाचे वक्ते आले, यांची काम करण्याची पद्धत सांगतो. जुना आरटी ऑफिस ते म्हणजे दोनच दोन तीनच उदाहरण देतो. वाडेफाटा रस्ता झाला, त्याचा अजून फायनल लेअरही झालेला नाही. त्यात जी वाडेफाट्यावर दोन वडाची झाडं आहेत, रस्ता अरुंद, कुपर कॉलनीच्या अलीकडची वडाची झाडं काढलेली नाही, त्यांनीच म्हणजे माणसं उभी करायची आणि वृक्षतोडीला विरोध दाखवायचा. आता तो रस्ता पुरा झाला की पाच वर्ष त्या ठेकेदाराची जबाबदारी त्याच्या खर्चाने दुरुस्त करण्याची. आता त्याला नवीन टेंडर काढायचं, चौपदरी करण्याचं, त्याच्यावर वीस कोटी पंचावन्न कोटी टाकतोय म्हणायचं. जिल्हा परिषद ते बॉम्बे रेस्टॉरंट रस्ता झाला, पहिल्याच पावसात वाहून गेला.
ठेकेदाराला कसं तरी दुरुस्त करायला लागला. आता पाच वर्ष दुरुस्त करायची म्हणजे खाल्लेला त्याचाही पैसा आणि दिलेला पैसा वाटावा लागेल. आता त्यांनी नवीनच परवा मागच्या महिन्यात भूल थपा दिल्या, एकोणीस कोटी रुपये त्या रस्त्याला आणले आणि कधी दिसला नाही असा रस्ता होणार. कसलीही अवजड वाहतूक नसणारा मोना शाळेच्या समोरचा रस्ता कॉन्क्रीटचा केलाय आणि नवी मुंबई विमानतळाचा जो स्क्वेअर मीटरचा खर्च आहे त्याच्यापेक्षा जास्त पैशाने केला काम देसाई कॉन्ट्रॅक्टर. काल नोटीस आल्यात साहेब अतिक्रमणाच्या कॅनॉलवरच्या लोकांना. मी शिवेंद्रराजांना एकच आव्हान करतो की रोज त्या राधिका रस्त्याला वाहतूक कोंडी होते, शेतकऱ्याचा माल अडतो, दवाखान्यात जाणारे लोक अडकतात, कामावर जाणारी मुलं अडकतात, शाळेत जाणारे हे अडकतात, दिवसातून दहा वेळा कोंडी होती. अतिक्रमण काढायची एवढीच हौस आहे तर तुमच्या मार्केट कमिटीच्या दुकानाचा ते जो बाजार केलेला आहे त्याच्या ज्या पाच सात पायऱ्या आहेत आणि दारूच्या दुकानाबाहेर जे दोन तीन हे जे ठेवलेले आहेत ते गंमत जम्मतच्या समोरचं त्या ते तेवढं काढा. तेवढंच सांगा लोकांना की बाबा ह्या अतिक्रमणातल्या माझ्या पायऱ्या मी आता काढतो. आणखी एक गंभीर गोष्ट सांगतो माझ्या कॉलनीतली, आणि मी गेले एक वर्ष संघर्ष करतोय, पण एवढं निड म्हणजे निगरगट्ट प्रशासन आहे. मुथाच्या खाजगी नावावर असणारा प्लॉट त्रेचाळीस नंबर, त्याच्यावर फक्त बाग एवढं लिहिलं, उतारा त्याच्या नावचा निघतो. त्याच्यावर एक कोटी तेवीस लाख रुपयाचं शासनाकडनं मंजुरी आणली, त्याचं काम करून घेतलं. कंपाऊंड कुणाला, देसाईच्या प्लॉटला, मुथाच्या प्लॉटला, त्याच्या प्लॉटला. ती जागा कुठलाही रुपया खर्च टाकता म्हणजे तुम्ही समाज मंदिर बांधता म्हणलं तर तुम्हाला सांगायचं की इथं ते बांधता येणार नाही, जागा आपली आहे, जागा नावावर दिली, जागा बक्षीसपत्रांनी दिली, जागा खरेदी करून दिली, जागा संपादित केली तर पैसे टाकता येतील. दुसरं आता तिथं म्हणजे मूळ ठेक्यात चेनलिंक तिथं आता सात सात दहा दहा कोटी कंपाऊंड बांधून घेतील नगरपालिकेच्या खर्चात. याला मंजुरी आहे का, त्याची आता मुदतवाढ आहे का, त्याला तांत्रिक मंजुरी दिली का, एवढं फक्त सांगा. एच डी एफ सी बँकेचं दीड लाख भाडं होतं काय जे करारानं, त्याला घरगुती दरानं आकारणी केली जाते आणि सर्वसामान्याचे एखादा हप्ता आणि त्याच्या तीस वर्ष आता वसुली नाही, त्याला नोटीस काढत नाही. आज मी म्हणजे काल आचारसंहिता कक्षावाल्याकडे तक्रार केली तरी अजून त्याची दखल घेतली जात नाही. ते सुद्धा किती निगरगट्ट झाले. म्हणजे आपण म्हणतो तसं की म्हणजे मी आता आपण उभा हे राहिलो तुतारी हाताच्या घड्याळ चिन्हावर हे प्रचार करणारे उमेदवार आहेत. ह्यांना अर्ज भरल्या दिवसापासून चिन्हावर प्रचार करण्याची परवानगी. आणि जे अपक्ष आहेत, ते लोकशाही विषमता सुद्धा किती आहे बघा, जे अपक्ष आहेत त्यांना उद्या का उद्यापर्यंत पोस्टर सुद्धा लावता छापता येत नाही, का रिक्षा लावता येत नाही, का चिन्ह सांगता येत नाही. बाबासाहेबांना घटनेतली ही असमानता मान्य नव्हती.
त्या सगळ्याच्या विरुद्ध लढायचंय. आपली शक्ती अपुरी आहे. आपल्याला दाबण्याचा प्रयत्न होणार. तू तिकडे गेला होतास, तू ह्यांच्यावर बोललास, तू त्यांच्यावर बोललास, कोणावर केसेस घालतील, कोणाच्या घरी काय पाठवतील. त्या सगळ्याला पुरून उरायचं आहे, त्या सगळ्याला साथ द्यायची. आम्ही आज आता शिंदे साहेबांच्या रूपाने एक संघर्षी योद्धा मिळालाय. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आला. काल कळलं त्यांना, त्या अतिक्रमणाच्या नोटिसा काढल्या. काल ते वारडात ते तिथे गेले, लोकांना दिलासा दिला, तो होणार नाही, मी करू देणार नाही. आणि म्हणून आपण पत्री सरकारचे, आपण नाना पाटलाचे वंशज आहोत. आपण ब्रिटिशांशी प्रतिकार केलाय, आपण अफजल खान ह्याच मातीत गाठलाय. आपल्यातले कोणी दळबदरी ठेकेदारांनी आपल्याला लुटायला येतील आणि आपण ते लुटू देऊ ह्या भ्रमात कोणी राहता कामा नये. आमच्या विकासाच्या पैशाचा चोख हिशोब इथं द्यावा लागेल, पै पैचा हिशोब तुम्हाला इथं द्यावा लागेल. आता आमच्यात हिंदू मुस्लिम, मराठा मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय ही भांडणं लावू नका. बीसी.